मुंबई अहमदाबाद महामार्गावरील पावसामुळे बहुतांश ठिकाणी रस्त्यावर खड्डे पाहायला मिळत आहे. अवजड वाहनामुळे हे रस्ते आणखी मोठे होत जाते. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात घडत आहे. सध्या मुंबई अहमदाबाद महामार्गाची अशीच परिस्थिती आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीसची बिघडलेली स्थिती वाहन चालक आणि व्यावसायिकांसाठी एक प्रमुख चिंतेचा विषय बनली आहे. रस्त्याच्या वापरकर्त्यांना सहा पदरी रस्त्यांच्या नव्याने काँक्रिटीकरण केलेल्या भागात खड्डे पडले आहे. National Highway Authority of India न्हाईने white टॉपिंगचे काम केलंय आणि maharshtra Gujarat सीमेवरील दहिसर ते अच्छडचे काम पूर्ण केलंय. तरीसुद्धा रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडल्याने त्या ठिकाणी वाहन चालकांना वाहन चालविताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. यामुळे लहान मोठे अपघात होऊन नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित विभागाने याची जाणीव ठेवून वेळेच्या वेळी ही कामे उच्च दर्जाचे व चांगले साहित्य वापरून पूर्ण केली तर आज जसे पोलिसांना पाठी फावडे घेऊन रस्त्यावर उतरावे लागले तसे उतरावे लागले नसते. या घटनेमुळे भविष्यात प्रत्येक नागरिकांना आपल्या सर्व कामांसाठी रस्त्यावर उतरावे लागेल असे या परिसरातील संतप्त नागरिकांनी सांगितले. संबंधित विभागाने आज जे काम पोलिसांनी केलंय त्याबद्दल त्यांनी त्यांचे आभार मानायला पाहिजे व धन्यवाद म्हणायलाच हवे. तसेच आपण करीत असलेल्या चुकीबद्दल नागरिकांची माफी सुद्धा मागायला पाहिजे. आम्ही सर्व नागरिक, वाहन चालक सरकारला प्रत्येक गोष्टीचा टॅक्स देतो, त्यांच्यानंतर यांच्या पगार आणि विकास काम होतात. असे असतानाही अशा निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवून नागरिकांची फसवणूक बंद करा. नागरिक तुम्हाला सोडणार नाही, माफ करणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया यावेळी वाहनधारकांनी व नागरिकांनी दिल्या. संबंधित विभागाने आज जे काम पोलिसांनी केलंय त्याबद्दल त्यांनी त्यांचे आभार मानायला पाहिजे व धन्यवाद म्हणायलाच हवे. तसेच आपण करीत असलेल्या चुकीबद्दल नागरिकांची माफी सुद्धा मागायला पाहिजे. आम्ही सर्व नागरिक, वाहन चालक सरकारला प्रत्येक गोष्टीचा टॅक्स देतो, त्यांच्यानंतर यांच्या पगार आणि विकास काम होतात. असे असतानाही अशा निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवून नागरिकांची फसवणूक बंद करा. नागरिक तुम्हाला सोडणार नाही, माफ करणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया यावेळी वाहनधारकांनी.